हॅलो, नमस्कार. लाईव्ह क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण बत्तीस size one tucks ब्लाऊजची कटिंग बघणार आहे. तर हॅलो हॅलो सारिकाताई, नमस्कार. लाईव्ह क्लासमध्ये स्वागत आहे तुमचं. हाय सारिकाताई, नमस्कार. तर बघा, खूप दिवसांपासून आपल्या कमेंट होत्या वन टक्सचं ब्लाऊज आपण क्लासमध्ये आतापर्यंत घेतलं पण नव्हतं, पण आता माझ्याकडे एक बत्तीस साईजचं one tucks ब्लाऊज आहे, ते मी तुम्हाला डायरेक्ट अस्तरवर कटिंग दाखवणार आहे. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन आजची ही कटिंग आपण बघणार आहे. तर जे क्लास मेंबर असतील त्यांनी लाईव्हला लवकर जॉईन करायचं. नमस्कार सारिकाताई, काय चाललं, मजेत का? काल पण आपला लाईव्ह झाला नाही काल. तर इथे बघा, मी ब्लाऊज पीस अस्तर दोन्ही पण घेतलेला आहे. आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग बघूया. तुम्ही पेपर कटिंग करून प्रॅक्टिस करू शकता. लाईक केलं, thank you ताई. अर्चना ताई thank you. Sarika ताई हो, ओके. सगळ्यांनी लाईक शेअर नक्की करायचं. तर इथे बघा, मी आता व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्ह क्लासमध्ये. आज आपण बत्तीस size one tucks ब्लाऊजची कटिंग शिकणार आहे. तर इथे बघा, मी अस्तर घेतलंय, डबल फोल्ड करून घेतलंय अस्तरला. ठीक आहे, तुम्ही याची प्रॅक्टिस पेपर कटिंगवर करू शकता. सारिका हाय ताई, काय म्हणताय, बोला.
तर बघा हे ब्लाऊज पीस आहे आणि हे अस्तर आहे. तर या अगोदर मी तुम्हाला मापं समजावून सांगते, त्यानुसार आपण कटिंग करूया. तर बघा ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे शिवून तेरा इंच आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची तेरा इंच आहे. मागचा गळा नऊ इंच, समोरचा गळा जो आहे तो सहा इंच घेतला आहे आणि मोंढा पाच इंच आहे. शोल्डर इथे घेतले आपण सव्वा पाच इंच. छातीचा घेर आहे बत्तीसचा चौथा भाग आठ इंच. आपण हे बत्तीस साईजचं कटिंग करतोय. ठीक आहे. कंबरची फिटिंग आहे सात इंच आणि बाहीची उंची आहे साडेतीन इंच, शॉर्ट बाही आहे आणि दंडघेर आहे साडेचार इंच, चार साडेचार इंच दंडघेर आहे. तर इथे बघा आता मी मापं टाकून घेते. आपले जे मापं घेतलेले आहे ते समोर ठेवायचे आणि खूप सोपी पद्धत आहे, एकदम सोपं ब्लाऊज आहे, जास्त अवघड नाही. तर अगोदर बघा अस्तर जे आहे तुम्ही पेपर घेतला तर पेपरला डबल फोल्ड करा किंवा मग अस्तरला या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्या. त्यानंतर खालची जी बाजू आहे ती एकदा सरळ करून घ्या, त्यानंतर मापं टाका. आणि यामध्ये तुम्हाला काही शंका प्रश्न असल्यास विचारू शकता. तर इथे बघा आता शिवून आपल्याला तेरा इंच पाहिजे तर एक इंच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ही घेत असतो. तर इथे आपण माप टाकणार पूर्ण उंचीचं चौदा इंच. ठीक आहे, तेरा शिवून पाहिजे, अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वरती शिवण्यात जातं. तर इथे आपण टोटल माप टाकणार चौदा इंच. हे बघा आणखी चौदा इंचावर थोडीशी पुढे खूण करून घ्यायची. ठीक आहे, पूर्ण उंचीमध्ये एक इंच वाढवलं. त्यानंतर शोल्डरचं माप तुम्हाला इथे टाकून घ्यायचं. व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय का एकदा सांगा. तर इथे बघा आता शोल्डर आपण घेतलंय सव्वा पाच, बत्तीस साईजसाठी सव्वा पाच घेतलंय. सिम्पल बोट सिम्पल गळा आहे. बोटनेकमध्ये शोल्डरचे माप चेंज होत असतात. हे आपलं सिम्पल ब्लाऊज आहे. तर इथे बघा सव्वा पाच मी इथे शोल्डर घेतलं, एक लाईन आखून घ्यायची. हे बघा एक लाईन आखून घेतली शोल्डरची. त्यानंतर थोडंसं खाली आणखी सव्वा पाचवर खून करा, म्हणजे आपली शोल्डरची जी लाईन आहे ती एकदम बरोबर येईल. त्यानंतर मोंढा घेतलाय मी इथे पाच इंच. दंडघेर जास्त असेल बाहीमध्ये तर इथे मोंढ्यामध्ये तुम्हाला साडेपाच इंचापर्यंत तुम्ही मोंढा घेऊ शकता. मी इथे पाच इंच घेतलाय. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं शोल्डर आणि मोंढा. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं. तर छाती घेर आहे आठ इंच.
अगोदर जेवढं आपण माप घेतलं ब्लाऊजवर ते टाकून घ्या. तर आठ इंच इथपर्यंत येतं. ही लाईन मुंढ्यापर्यंत जॉईन करून घ्यायची. त्यानंतर आपलं आठ इंच इथपर्यंत माप आलं, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायची. तर मग शिलाई मार्जिनमध्ये तुम्ही दीड इंच पण वाढवू शकता, दोन इंच पण वाढवू शकता. तर मी बिगनरसाठी नेहमी सांगते की तुम्ही दोन इंच एक्स्ट्रा घ्या. हे बघा, आठ इंच आणि त्यापुढे दोन इंच आपली शिलाई मार्जिन. त्यानंतर कंबरचा घेर टाकून घ्यायचा. तर कंबर घेर आहे सात इंच. त्याम-, त्यामध्ये <coughs> पाठीमागचे जे tucks असतात त्यासाठी एक इंच शिलाई मार्जिन, ठीक आहे, खालच्या बाजूला. आणि वरती आपण जेवढं माप वाढवलं तेवढंच आपण इथे वाढवून घ्यायचं. तर इथे मी दोन इंच वाढवलं. फिटिंगच्या दोन लाईन आखून घेतल्या. त्यानंतर गळ्याची रुंदी टाकून घेते. तर गळा रुंदी मी इथे घेते दोन इंच. पाठीमागचा जो गळा आहे, मागचा जो गळा आहे नऊ इंचाचा आहे, तर नऊ इंच इथे मार्किंग करून घेते. खालच्या बाजूने मी हा गळा जास्त थोडासा ब्रॉड घेणार आहे, तरी मी इथे तीन इंचावर खूण केली. त्याला दोरी लटकन येणार आहे या गळ्याला. हे यामध्ये तुम्ही कुठल्याही शेपचा, कुठल्याही आकाराचा गळा देऊ शकता, डिझाईनचा गळा करू शकता. मी तुम्हाला मार्किंग करून दाखवली. आता इथे पण आपण थोडासा फॅन्सी गळा घेणार आहे. सध्या मी तुम्हाला इथे गोल दाखवते. स्टिचिंगच्या वेळेस आपण याची डिझाईन बघूया. इथपर्यंत लक्षात आलं. यामध्ये जर काही शंका प्रश्न असल्यास विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करायचं. त्यानंतर इथे सव्वा इंच मी मोंढ्यामध्ये तिरकं घेणार. आता इथून मोंढ्याला आकार कसा द्यायचा हा बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो. तर इथे बघा, तुमचा जो काही मोंढा असेल, पाच असेल, सहा असेल, सात असेल, तर कोणत्याही मोंढ्याला आकार देण्याची ही एकदम सोपी पद्धत. अगोदर मोंढा किती आहे मोजून घ्या आणि त्याचा हाफ करा, म्हणजे या टेपला फोल्ड करा आणि तिथून तुम्ही आकार द्यायला सुरुवात करा. हे बघा, व्यवस्थित मोंढ्याला आकार देऊन घेतला. आपण इथे सव्वा, सव्वा इंचच घेतलेला आहे, दीड इंच घेतलेला नाही. हे बघा, आता हे पाठीमागचं जे पॅटर्न आहे ते पूर्ण कंप्लीट झाले, त्याची मार्किंग पूर्ण कंप्लीट झाली. यामध्ये तुम्हाला काही शंका प्रश्न असेल, काही माप समजलं नसेल तर कमेंटद्वारे विचारू शकता. आता हे पॅटर्न जे आहे ते मी कट करून घेते. यानंतर आपण समोरचं पॅटर्न बघूया.
गळा रुंदी जी आहे ती कमीच ठेवायची, कारण ही छोटी साईज आहे आणि छोट्या साईजमध्ये शक्यतो शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम बऱ्याच वेळेस होत असतात, त्यासाठी गळा रुंदी कमी ठेवायची. सव्वा दोनपर्यंत तुम्ही बत्तीस साईजला गळा रुंदी घेऊ शकता, अडीचपर्यंत पण घेऊ शकता. पाठीमागं जर दोरी लटकन नेक कमी असेल तर तुम्ही अडीचपर्यंत पण घेऊ शकता. मग तुम्हाला शोल्डर साडेपाच इंच घ्यावं लागेल. तर इथं बघा पाठीमागचं जे पॅटर्न आहे पूर्ण आपण कटिंग करून घेतलं. त्यानंतर आता समोरचं पॅटर्न बघूया. मी डायरेक्ट कपड्यावर ही कटिंग दाखवते, तुम्ही अगोदर पेपरवर सेम या पद्धतीने कटिंग करायची, प्रॅक्टिस करायची आणि जेव्हा तुम्हाला हे परफेक्ट माप जमेल तेव्हा तुम्ही ब्लाऊज पीसवर कट करायचं. तर इथे बघा आता परत एकदा मी डबल फोल्ड अस्तर घेतलंय. आता सेम प्रोसेस आपण प्रिन्सेस कटला जसं समोरचा पार्ट कर कट करताना जसं मापं टाकतो सेम त्या पद्धतीने मापं टाकायचे. तर समोरच्या बाजूने अर्धा आणि खालच्या बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आणि मग पाठीमागचं जे पॅटर्न आपण कट केलंय ते त्यावरती ठेवायचं. तर हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. ही जी अर्धा इंच असते ती तुम्हाला हुक बटन पट्टी जॉईन करण्यासाठी असतं आणि ही आपल्या पफ टक्सला पफ छान येण्यासाठी हा आपण एक्स्ट्रा अर्धा इंच घेत असतो. तर इथपर्यंत लक्षात आलं. आता हे पॅटर्न जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं. भाजी फटाका रेसिपी वनिताताई हाय, नमस्कार वनिताताई, लाईव्ह क्लासमध्ये स्वागत आहे तुमचं. काय इम्तियाज पटेल, नमस्कार दादा, हाय, लाईव्ह क्लासमध्ये स्वागत आहे. वनिताताई काय म्हणताय, आज कोणतं पॅटर्न आहे? ताई आजच्या क्लासमध्ये आपण one tucks ब्लाऊजचं पॅटर्न घेतोय. क्लासमध्ये फर्स्ट टाइम आपण one tucks ब्लाऊज शिकवतोय आणि खूप सोपा ब्लाऊज आहे हा, सगळ्यात सोपा ब्लाऊज म्हणजे one tucks ब्लाऊज आणि बसतो पण छान.
हे बघा, आता जसं पाठीमागचं पॅटर्न आहे, ओके ताई, ओके. आता हे बघा, जसं आपण पाठीमागचं पॅटर्न आखून घेतलं आणि समोरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे, तर इथपर्यंत लक्षात आलं. तर हे पॅटर्न आपण काढून घेऊया आणि मग समोरचं जे पॅटर्न कसं कट करायचं त्यामध्ये मी सांगते. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. जेव्हा आपण मी पूर्ण मापं टाकले तर त्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि तुमचे पण मापं चेक करायचं, सेम असं येतंय का. तर इथे बघा, आता मागची जेवढी गळा रुंदी होती तेवढीच गळा रुंदी मी इथे घेणार. त्यानंतर समोरचा जो गळा आहे माप चेक करून घेऊया. समोरचा जो गळा आहे तो सहा इंच आहे, तर मी अगोदर गळ्याचं माप टाकून घेते. आता इथे अडीच इंच गळा रुंदी ठेवणार मी आणि हे जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा वाढवलेलं आहे ते माप सोडून पुढे अडीच इंच घेणार. हे बघा, बॉक्स बनवून घ्यायचा. कोणत्याही गळ्याला आकार देणार देण्याच्या अगोदर बॉक्स हा नेहमी बनवायचा. बॉक्स बनवल्यानंतर गळ्याचा आकार खूप छान येतो. कधी कधी डायरेक्ट पण आपण आकार देतो पण तो एवढा परफेक्ट येत नाही. खूप तुमची प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट पण देऊ शकता, पण बिगिनर्स असतील ना तर त्यांनी अगोदर बॉक्स बनवायचा, मोंढ्याचा असेल किंवा गळ्याचा असेल, व्यवस्थित बॉक्स बनवूनच तुम्ही गळ्याला जो आहे आकार द्यायचा आहे. त्यानंतर मोंढ्याचा पण आपण बॉक्स बनवून घेऊया, कारण मागच्या मोंढ्यापेक्षा समोरचा जो मोंढा असतो तो अर्धा इंचाने खोल घ्यायचा असतो. ठीक आहे, आता या मोंढ्यामध्ये आपण इथे अर्धा इंचच घेऊया, कारण आपण तिथे सव्वा इंचच घेतलं होतं. आता इथे आणखी एक गोष्ट सांगते की बऱ्याच ताईंना इथे मोंढ्यामध्ये फिट्ट झाल्यासारखं वाटतं किंवा सळ पडतात किंवा मोंढा त्यांचा व्यवस्थित बसत नाही, फुगे पडतात. तर त्यांच्यासाठी इथे एक ट्रिक सांगते. आप तुम्ही असं माप टाकून तरीसुद्धा जर तुमच्या ब्लाऊजमध्ये हे येत असेल, झोळ येत असेल, कारण काय होतं, मी फिटिंग माझे stitching चे पण व्हिडिओ बघा, stitching मध्ये जेव्हा मी बाही जॉईन करते तेव्हा याला परत एकदा व्यवस्थित आकार देऊन घेत असते. ठीक आहे, तर ते खूप महत्त्वाच्या टिप्स मी stitching मध्ये सांगितलेल्या आहे आणि त्या मी इथे पण क्लिअर सांगते की शिवताना तुम्हाला प्रॉब्लेम होऊ नये. तर काय करायचं, इथे जर तुम्हाला मोंढा जास्त फिट्ट फिट्ट होत असेल किंवा त्यात सळ पडत असेल किंवा एक्स्ट्रा कपडा झाला असेल तर अशा वेळेस काय करायचं, दोन पॉईंट इथे सांगते मी तुम्हाला. तर इथे काय करायचं, समजा तुम्ही असं माप टाकलं तर इथे तुम्हाला तीन लाईन आतमध्ये घ्यायचं, ठीक आहे, जास्त नाही, तीन लाईन आतमध्ये घ्यायचं आणि हा जो बॉक्स आहे तो अशा पद्धतीने बनवायचा आणि इथून तुम्हाला मोंढ्याला आकार द्यायचा. एक्स्ट्रा कपडा जर होत असेल तुमचा, ठीक आहे. आता मी काय करते, जेव्हा stitching आपण बाही जॉईन करतो तेव्हा हा आकार मी परत एकदा व्यवस्थित करून घेते, त्यानंतर बाही जॉईन करत असते, म्हणजे काय होतं तो प्रॉब्लेम पुढे होतच नाही, ठीक आहे. तर या पद्धतीने कटिंग करा, अर्धा इंच तीन लाईन आतमध्ये घेऊन तुम्ही या पद्धतीने मोंढ्याला आकार देऊ शकता. आणि दुसरं एक कारण म्हणजे इथे जर तुमचं टाईट होत असेल तर काय करायचं, तीन लाईन किंवा अर्धा इंच या पद्धतीने तुम्हाला हा मोंढा घ्यायचा खालच्या बाजूने. मोंढ्याचा जो आकार आहे तो या पद्धतीने घ्यायचा. म्हणजे काय होतं, इथं जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट होतो आणि तुमची बाही व्यवस्थित बसते, तिथं बाही शिवल्यानंतर फिट्ट होत नाही किंवा मग इथे सळ वगैरे पडत नाही. तर हे दोन पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचे. जर बाहीमध्ये मोंढ्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर या दोन ट्रिक यूज करून बघा, तुमचा मोंढाही छान बसेल. आणि याचा stitching चा व्हिडिओ पण बघा, कारण stitching मध्ये पण खूप साऱ्या टिप्स असतात. तर आपण कटिंग कितीही परफेक्ट केली आणि stitching मध्ये जर प्रॉब्लेम आला आणि डायरेक्ट तसंच तुम्ही शिवून ब्लाऊज रेडी केलं तर मग ते ब्लाऊज बिघडतं. त्यासाठी stitching च्या पण खूप साऱ्या टिप्स असतात, त्या पद्धतीने तुम्ही stitching करायचं असतं. तर मोंढ्याचं जे आहे ते लक्षात आलं असेल. त्यानंतर आता गळ्याला आकार देऊन घेऊया. गळ्याला आकार देऊन घेतला. आता tucks पॉईंट बघूया. सारिका ताई, ताई हे कटोरी ब्लाऊजसाठी करू शकतो का? हो हो नक्कीच. आपण कटोरी ब्लाऊजमध्ये आपण इथून जे तिरकं माप घेतो त्यामध्ये आपण तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजमध्ये शिकवलेलं आहे बघा. आपण फिटिंगचं ब्लाऊज आहे तेव्हा तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजमध्ये शिकवलं होतं, मागचा आणि पुढचा भाग सारखा करा, साईडने इकडे कपडा एक्स्ट्रा होत असेल तर तो कट करा, या साईडने कपडा एक्स्ट्रा होत असेल तर तो कट करा, व्यवस्थित आकार द्या आणि मग बाही जॉईन करून मग फिटिंग करा. तर तो व्हिडिओ बघा, कटोरी ब्लाऊजमध्ये मी सांगितलेला आहे. आणि तुम्ही अर्धा लाईन दोन लाईन एक्स्ट्रा घेऊन असं माप कटिंग करू शकता आणि खालचं पण हे अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजमध्ये पण करू शकता. तर आता बघा याचा आपण tucks पॉईंट काढूया. तर tucks पॉईंट काढताना आणखी एक इथे सोपी पद्धत सांगते तुम्हाला. आपण खालच्या बाजूने घ्यायचं इथे सव्वा तीन इंच, ठीक आहे, सव्वा तीन इंच घ्यायचं. आता हा पॉईंट कसा काढायचा, इथे एक महत्त्वाची टिप्स आहे. तर हा पॉईंट काढताना आपण छातीची साईज किती आहे आठ इंच, तर त्या साईजमध्ये तुम्हाला एक इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे, एक इंच किंवा सव्वा इंच तुम्ही वाढवू शकता. तर कुठलाही तुम्हाला tucks काढायचं जमत नसेल तर काय करायचं, छातीचं माप घ्यायचं. आता मी असं पण सांगितलेलं आहे बघा, प्रिन्सेस कटमध्ये ही पण माहिती सांगितली, दुसरी एक पद्धत सांगितली. आता आणखी एक पद्धत या वन टक्समध्ये सांगते की छातीचं जे काही माप असेल फिटिंगचं, शिवून ब्लाऊज जेवढं फिटिंग, आता आपण बत्तीस साईजचा ब्लाऊज कट करतोय बरोबर, तर बत्तीस साईजचा चौथा भाग आठ इंच आहे, तर आठ इंचामध्ये तुम्हाला सव्वा इंच किंवा एक इंच वाढवायचं आणि ते तुम्हाला tucks पॉईंट घ्यायचं आहे. तर मग मी इथे एक इंच वाढवते, वरचा अर्धा इंच आपण सोडून द्यायचं, जो आपल्या stitching मध्ये जाणार आहे ते सोडून खाली मी इथे नऊ इंचावर पॉईंट काढते, किंवा तुम्ही डायरेक्ट साडेनऊवर पण घेऊ शकता, म्हणजे अर्धा इंच आपलं शिवून जाणार आहे ते माप पण इथे येईल. तर इथे साडेनऊवर खून केली. त्यानंतर आता आपण इथे बघा सव्वा तीन इंच घेतलं, इथे तुम्हाला साडेतीन इंच घ्यायचं आहे जिथे तुमचा tucks येईल आणि त्याची रुंदी जी आहे हुक बटन पट्टीपासून इथपर्यंत साडेतीन इंच घ्यायची, पण ते समोरचा अर्धा इंच सोडून मग तुम्हाला पुढे साडेतीन इंच माप टाकायचं. इथपर्यंत लक्षात आलं. तुम्ही कुठल्याही साईजचा अठ्ठावीस ते पन्नास साईजपर्यंत कुठल्याही साईजमध्ये तुम्ही या पद्धतीने टक्सचं माप काढू शकता. त्यानंतर एक सरळ लाईन आखून घ्यायची. आता हे आपण फक्त वन टक्सचं ब्लाऊज कट करतोय, तर हा tucks खूप महत्त्वाचा असतो आणि हा जर चुकला तर मग ब्लाऊज पूर्ण चुकतं, कारण यामध्ये आपण दुसरं कुठलाही tucks वगैरे टाकणार नाही, फक्त हा one tucks इथे येणार आहे. त्यामुळे याचं जे मेजरमेंट आहे, मार्किंग आहे ते एकदम व्यवस्थित घ्यायचं. नमस्कार ताई, हाय हाय नमस्कार. अमूस व्लॉग लाईफ नमस्कार ताई. माधव काय राजारामपुरी नमस्कार, हाय. सिंधुबाई माळी नमस्कार ताई. केडी Fasion नमस्कार. सगळ्यांचं लाईव्हमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आजच्या जे नवीन मेंबर आलेले आहे त्यांच्या माहितीसाठी सांगते, आज आपण one tucks ब्लाऊजची कटिंग बघतो इथे. तर इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. आता पुढचे मापं सांगते. यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नाही, मापं लक्षात आली नाही तर कमेंटद्वारे विचारायचं आहे, कारण आपले हे जे लाईव्ह क्लास आहे त्यासाठीच आहे की तुम्हाला व्यवस्थित लाईव्ह क्लासमध्ये विचारता येतील कमेंटद्वारे, त्यासाठी आपण हे लाईव्ह क्लास घेतलेले आहे. चॅनेलवरती जे नवीन असेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायचं. टेन टू काय म्हणताय, पार्ट एकदा सांगा, tucks कसा घ्यायचा, परत एकदा सांगा कसा घ्यायचा. बरं ठीक आहे, मी परत सांगते.
के डी Fasion, माझं पण चॅनल आहे ताई. अरे वा, खूप छान. कसलं चॅनल आहे ताई? तर सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करायचं, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात, आवडतात पण व्हिडिओ, पण लाईक करायला विसरतात. तर तुमच्या लाईक्स कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर व्हिडिओ आवडला, शिकवण्याची पद्धत आवडली तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करायचं. तर परत एकदा ताई टेन टू म्हणत होत्या की तुम्हाला याचं माप परत बघायचं आहे, ठीक आहे. माप कसं घ्यायचं ते, tucks पॉईंटचं कसं माप घ्यायचं ते परत एकदा सांगते. के डी Fasion काय म्हणताय ताई? मी सुद्धा शिवते डिझायनर ब्लाऊज. अरे वा, खूप छान ताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला चॅनलबद्दल. प्रत्येक प्रत्येकासाठी टक्स माप घ्यायचे का आहे? हो हो ताई, मला सुद्धा लाईव्ह घ्यायचे ताई. तर ठीक आहे ताई, अशा पद्धतीने तुम्ही लाईव्ह क्लास घेऊ शकता. आता माझ्या लाईव्ह क्लासला एक दीड महिना सुरू झालेला आहे लाईव्ह क्लास सुरू होऊन, आणि सारिकाताई त्या पहिल्यापासून माझ्या क्लासला जॉईंट आहे आणि त्यांनी ब्लाऊज पण शिवून बघितले, खूप छान ब्लाऊज बसले. आणि मी ऑफलाईन क्लासमध्ये ज्या पद्धतीने शिकवते त्याच पद्धतीने लाईव्ह क्लासमध्ये पण शिकवत असते. तुम्हीसुद्धा लाईव्ह क्लास चालू करा. तुम्हाला ज्या पद्धतीचे ब्लाऊज येत असतील, डिझाईन येत असतील तर तुम्ही लाईव्ह क्लासमध्ये कटिंग पण दाखवा, stitching पण दाखवा, तुम्हालाही खूप लाईक भेटतील. किती सबस्क्रायबर पाहिजे? तर माझे आता वीस एक हजार सबस्क्रायबर आहेत ताई, पण मला वाटतं पन्नासच्या पुढेच लाईव्ह तुम्ही घेऊ शकता. तुमचे सबस्क्रायबर किती आहे? तर मी आता एकदा अगोदर tucks कसा घ्यायचा ते परत एकदा समजून सांगते. तर इथे बघा, आता व्यवस्थित लक्ष द्या. तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, ठीक आहे, अठ्ठावीस ते पन्नासपर्यंत कुठल्याही साईजचं तुम्ही ब्लाऊज असू द्या, त्याचा tucks पॉईंट कसा काढायचा हे परत एकदा लक्षात घ्या. आता हे समजा हे आपलं जे ब्लाऊज आहे ते आपलं बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, बरोबर? आपण बत्तीस साईजची कटिंग करतोय. तर याचा छातीचा जो फिटिंगचा चौथा भाग आहे, हा जो आपण छाती फिटिंगचा भाग टाकला तो चौथा भाग टाकला, तो किती आला आहे? आठ इंच, ठीक आहे. जर तुमचा छत्तीसचा असेल तर तुमचा चौथा भाग किती येईल? नऊ इंच, ठीक आहे. तर जो तुमच्या साईजवरून चौथा भाग येईल तो भाग घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला एक इंच किंवा सव्वा इंच माप वाढवायचं, तो तुमचा परफेक्ट tucks असेल, लक्षात घ्या, तो तुमचा परफेक्ट tucks असेल.